शेतकरी मित्रांनो, पेरूची लागवड करायची परंतु मिलीबगची समस्या आहे म्हणून थांबताय का? तर नक्की हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमित घोडके, आनंद ॲग्रो केअर प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत पेरू या पिकाच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, पेरू लागवड केल्यानंतर सगळ्यात मोठी जी समस्या आपल्याला जाणवते ती म्हणजे आहे मिलीबग. यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते, सोबतच मालाची गुणवत्ताही ढासळते व आपल्याला खूप साऱ्या अडचणींना सामोरे जावे लागते. यासाठी आपण त्याला प्रिव्हेंटिव्ह प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे गरजेचे असते. त्यासाठी विविध प्रकारच्या केमिकलचा वापर आपण करतो, परंतु त्यामुळे संपूर्णतः शंभर टक्के नियंत्रण मिळत नाही. त्यासाठी आपल्याला जैविक उपाययोजना करणे खूप गरजेचे असते. यासाठी आपण घेऊन आलेलो आहे आनंद ॲग्रो केअरचे दर्जेदार उत्पादन Doctor Bactoz V B M four K, ज्यामध्ये तुम्हाला मिळेल Verticillium lecanii, Beauveria bassiana plus Metarhizium anisopliae या तिन्हींचे एकत्रित कॉम्बिनेशन, जे तुम्हाला मिलीबगवरती शंभर टक्के खात्रीशीर नियंत्रण मिळवून देईल व त्यासाठी म-, अ, चांगल्या प्रकारे तुम्हाला मदत करेल. याचे जे वापरण्याचे प्रमाण आहे ते अडीचशे ग्राम प्रति एकरसाठी दोनशे लिटर पाण्यासाठी आपण फवारणीसाठी घेऊ शकता. सोबतच आपण याचा वापर जमिनीतून देखील करू शकता, ज्यामुळे त्याच्या सर्व अवस्था नियंत्रित करण्यास मदत होईल. जमिनीतून वापरण्यासाठी आपण पाचशे ग्राम ते एक किलो प्रति एकर याप्रमाणे याचा वापर करू शकता. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा, अ, चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.